जपुनिया नाम तुझे मिटती सर्व व्याधी, तुझ्या चरणी येता लाभे मनाला शांती. महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवारांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे महाशिवरात्री. हाय नमस्कार, मी बाबूची मम्मी. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर ना तुम्ही माझ्या व्हिडिओवर न्यू असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असेल तर मला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर ना आज होती महाशिवरात्री, तर आम्ही सकाळी मी लवकरच उठले होते, आंघोळ वगैरे केली, कारण आज महाशिवरात्री असल्यामुळे केस वगैरे धुवावं लागतात, त्यामुळे मग मस्त असे केस वगैरे धुवून घेतले. आणि ओले असल्यामुळे मी थोडेसे क्लिप लावून मोकळे सोडले, जेणेकरून ते वाळेल पण आणि डोकं पण कमी दुखन त्यासाठी. आणि सकाळची थोडीफार कामे आवरली, म्हणजे की आज उपवास असतो दिवसभर, तर थोडंफार उपवासाचं करून ठेवलं, म्हणजे लाईट लाईटवालं. आणि म्हटलं चला आता एकदा मंदिरात जाऊन येऊया, म्हणून आम्ही त्यासाठीच मंदिरात जाण्यासाठी निघालो. तर आम्ही चाललो होतो विमलेश्वरला. आता आम्ही राहतो देवगडला. आता देवगडवरून विमलेश्वरचं मंदिर, म्हणजे विमलेश्वर म्हणजेच महादेवाचं मंदिर, देवगडवरून 10 ते 15 किलोमीटर अंतरावर आहे. तर मग आम्ही मस्त निघलो होतो. आता बघा सकाळी जवळपास 10 ते 10:30चा हा ब्लॉग आहे, म्हणजे व्ह्यू आहे बाहेरचा. तर बघू शकते किती छान असा व्ह्यू होता. तर चला तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते मी. बघा किती सुंदर असं वातावरण होतं. आता महाशिवरात्रीच्या दिवशी बाकी काही करू ना करू, पण मी दरवर्षी मंदिरात मात्र नक्की जाते, कारण मंदिरात गेले की एक वेगळीच शांती असते, छान असं दर्शन होतं माणसाचं, मनाला पण खूपच शांत आणि प्रसन्न वाटतं. त्यासाठी मी मंदिरात नेहमीच जाते. तुम्ही पण मंदिरात जाता का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता माझ्या घरातली देवघराची पूजा वगैरे मी केली होती. माझ्याजवळ महादेवाचं शिवलिंग पण आहे, तर त्याची पण मी पूजा वगैरे केली होती. पण म्हटलं चला एकदा मंदिरात जाऊन या, तेव्हाच असं वाटेल की महाशिवरात्री आहे म्हणून. मग आम्ही इथे विमलेश्वरला पोहोचलो आणि ह्या इथला बाहेरचा व्ह्यू आहे. इकडे ना पलीकडे गाव आहे, तर तिकडून येण्यासाठी बघा हा इथून असा पूल सारखा रस्ता केलेला आहे. खूप सुंदर असं लोकेशन आहे बरं का हे विमलेश्वरचं. हे बघा इकडे गाव आहे, तिकडे येतात समजा विमलेश्वर हे गावच आहे तिकडे, आणि इथे मंदिर आहे. तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि ना खूप गर्दी होती आतमध्ये, त्यामुळे ना काही क्लिप घेता आल्या आणि काही घेता पण नाही आल्या. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, आता सगळ्यांना दर्शनाची घाई असते, खरंच खूपच गर्दी होती. तर असं मस्त असं दर्शन वगैरे घेतलं. आणि हा बघा आतला व्ह्यू जेवढा मला कॅप्चर करता आला ना तेवढा मी केला. मी परत विमलेश्वरचा एखाद्या वेळेस शूट करेलच, त्यामुळे म्हटलं ठीक आहे की आज जेवढा करता येईल तेवढा करूया. हे बघा आतमध्ये महादेव आहे. तर बघा म्हणजे एवढी गर्दी होती ना, त्यामुळं ना मला जास्त क्लिप घेताच नाही आल्या.
आणि सगळ्यांना घाईच असते दर्शनाची, रिटर्न जाण्याची. त्यामुळं मग म्हटलं ठीक आहे जाऊया आपण एखाद्या वेळेस आरामशीर येऊया, जेणेकरून आपल्याला छान असा इथे विमलेश्वरच्या महादेवाचा ब्लॉग बनवता येईल. म्हणजे तुम्हाला मी दाखवू शकते की खूप सुंदर मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे बरं का, ते म्हणजे ना या मंदिरात जिथे मी हे क्लिप घेतलं ना बघा, तिथं नंदी वगैरे, नंदी महाराज तिथे ना खूप साऱ्या वटवाघुळे असतात वरती. आता तिथं ना हे लावलेलं होतं <laughs> काय म्हणते त्याला, पडदे वगैरे लावले होते, त्यामुळे ते दिसले नाही. एवढी चिवचिवाट असते ना, हे मी तुम्हाला एखाद्या वेळेस शूट केलं ना तेव्हा नक्कीच सांगेल. त्यानंतर बघा इथं भजनं वगैरे चालू होते. मग मस्त असं थोडा वेळ एन्जॉय केलं आणि काही दुकानं वगैरे पण आले होते खेळण्यांचे, खाण्याचे वगैरे. तर मस्त असं एन्जॉय केलं. आता बाबू काही मागत नाही अजून, म्हणजे त्यामुळे मग काही घ्यायचं सुद्धा काम नाही पडलं आम्हाला. आणि हे बघा हे देवानं आता कुणकेश्वरची यात्रा सुद्धा आहे आणि तिथे खूप मोठी यात्रा भरते ना, ते सगळे महादेवाचे इथून असे देव जातात आणि तिथे एकत्र होतात, असं काहीतरी आहे बघा त्यांचं. मला एवढं माहीत नाहीये, बट तितकं माहिती तितकं सांगते. त्यानंतर मग मस्त गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि बघा आम्ही तिथं यायला निघालो. आता ना तुम्ही ना बाबूची नौटंकी बघा, त्याला ना समोर बसायचं होतं, त्यासाठी ना तो बघा किती कुटकुट करायचा. आणि त्याने काय केलं माहिती का, बूटच काढून फेकला पायातला. मग शेवटी गाडी थांबवून तो घेतला आणि परत मी ना त्याला म्हटलं बाबा तू जा एकदाचा समोर, तुझ्या नादात ना माझा मोबाईल पडायचा नाही तर तू पडायचा, त्याच्यापेक्षा ना मी त्याला समोर देऊन टाकलं. आणि मग मस्त असं एन्जॉय करत आले मी. आणि खूप सुंदर असा व्ह्यू होता सकाळचा आणि हॅपीनेस होता. आज महाशिवरात्री असल्यामुळे मन पण छान असं शांत आणि प्रसन्न होतं. तसं तर जीवनात खूपच प्रॉब्लेम आहे, सगळ्यांच्या जीवनात असतात, तसे माझ्याही जीवनात खूप प्रॉब्लेम आहे. बट ठीक आहे म्हटलं आज महाशिवरात्री, त्यामुळं ठीक आहे खुश व्हायचा तर आज अधिकार आहेच आणि आपोआपच खुशी होत होती मनाला. त्यानंतर ना थोडंसं काम होतं म्हणून एक गाव आहे छोटंसं, तिथून आम्ही आलो होतो. तर हा तिथला व्ह्यू आहे बघा, खाडी किती सुंदर असा व्ह्यू आहे इथला. त्यानंतर मग आम्ही असं समोर आलो. आता इथे एक काम होतं यांचं म्हणून ते काम करायला गेले, पण मी आणि बाबू बघा आम्ही एन्जॉय करत होतो कोकणातील हे मातीचे रस्ते, डोंगरातील रस्ते खूप सुंदर होतं, मस्त असा व्ह्यू असतो बरं. मोबाईलपेक्षा ना प्रत्यक्षात खूप सुंदर असं वाटतं. आता ना ही देवगडचे हापूस आंबे बघा, आता याला ना आंबे पण आलेले, मोहर पण फुटलेले आहे. आता मी तुम्हाला तुमच्यासोबत ना आंबा पण दाखवते, बट आता माझा कॅमेरा काही आयफोनचा नाही, त्यामुळे त्यात क्लिअर येतं का नाही, पण तुम्ही नक्कीच बघू शकता. म्हणजे दिसलं तर मला पण सांगा, दिसलं तर तुम्हाला तर. <laughs> आणि त्यानंतर ना मस्त असा इथला व्ह्यू एन्जॉय केला आणि काम संपून आम्ही घरी जायला निघालो. नंतर घरी गेले, घरी गेल्यावर सगळे कामं बाकी होते तर ते पेंडिंग कामं करून घेतले. म्हणजेच बाबूचं जेवण, माझं जेवण आणि बाकीचे घरातील कामे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज माझा जर ब्लॉग तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण मला व्ह्यूज भरपूर येतात, म्हणजे तरी पण 200, 300 किंवा 100 व्ह्यूज येतात, ते माझ्यासाठी भरपूर सफिशियंट आहे. बट तुम्ही त्याला ना सबस्क्राईबच करत नाही. मग मला 200 तर 200 व्ह्यूज आलाय तर मला 200 सबस्क्राईब पण यायला पाहिजे ना, त्यामुळे म्हणते. तर चला असो, जाऊ द्या. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या.
खाय असं एक एक दाणा कवरा खाणार तू? भरपूर भरपूर खा. ते कुकर जे दिसतंय ना ते आमची करामत आहे. बाबू घेऊन येतो बघा कसे कुकरात झाकणं, ते ग्लास, त्याच्या बाद मग्गा, असं सगळीकडं हे समोर मांग बाथरूम कुठंच नाही सोडत, सगळीकडे नेऊन फेकतंय पोरगं. माझं काम वाढवायचं सांगा फक्त.